आणि मी मिळून या ठिकाणी राज्याचे उपमुख्यमंत्री आणि माजी मुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहेब
हे थोडे पाठीमागे, थोडे पाठीमागे ना, थोडे पाठी. ए सुरेशी, सुरेशी.
यांनी आम्हाला या ठिकाणी ते देण्यासाठी प्रयत्नांची पराकाष्ठा त्यांच्याकडनं होणार आहे. आधुनिक पद्धतीचं मार्केट या ठिकाणी आम्ही बांधणार आहोत आणि माझ्या आणि आदरणीय किसन व्यापाऱ्यांनी ठेवलंय, कामगारांनी ठेवलंय आणि यामुळेच या ठिकाणी बहुमतानं 95% यश आमच्या पदरात पडलेलं आहे. मोठा इतिहास घडलेला आहे.
घेतली, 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 घेतली.
आणि यापूर्वी मार्केट कमिटीच्या निवडणूक झाल्या त्याच्यापेक्षा.
माझ्यामुळे नाही तर संपूर्ण महायुतीचे उमेदवार सर्वजण मोठ्या फरकाने निवडून आले आणि एक आम्ही दाखवून दिलं या कृषी बाजार समितीमध्ये की महायुतीचं सरकार ही भक्कम आहे, हे लोकांचे काम करणार आहे, शेतकऱ्यांसाठी काम करणार आहे हा सरकार आहे. त्यामुळे आमच्यावर विश्वास ठेवून Maharashtra राज्याचे आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, Maharashtra चे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, Maharashtra चे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आणि या कल्याण लोकसभेचे लाडके खासदार श्रीकांतजी शिंदे साहेब असतील, या कृषी समितीवर प्रचंड मोठा ज्यांचा आशीर्वादाचा हात आहे ते किसन कथोरे साहेब असतील, यांच्यामुळे इथे प्रचंड बहुमताने हा सीट प्रचंड मताने निवडून आला. खरं तर मी सर्वांचं मनापासून अभिनंदन करतो आणि सर्वांना शुभेच्छा देतो.